तरीही मोहिते पाटलांची नाराजी दिसते. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी काही प्रयत्न आपल्या माध्यमातून पक्षाकडे होणार आहे?
नाही, नाराजीच्या विषयावर, या विषयावर पक्ष योग्य तो त्यांच्याबद्दल निर्णय घेईल आणि पक्ष, मला वाटतं की पक्षाचे वरिष्ठ नेते त्यांची समजूत काढून त्यांना मेन प्रवाहामध्ये आणतील. मला त्याच्यामध्ये कुठेही शंका वाटत नाही.
दादा, पंतप्रधानांचं आपल्याला मिळालेलं सहकार्य, आपण केलेलं काम यामुळे आपण टॉप 10 10मध्ये आले असताना कॉंग्रॅच्युलेशन म्हणून पाठिंबा देऊन अधिक मताधिक्य घेण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असताना हा संघर्ष जो सुरू आहे याविषयी विशेष प्रतिक्रिया.
नाही, तिकीट वाटपानंतर प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांमध्ये थोडी बहुत नाराजी असते. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपल्या नेत्याला संधी मिळायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये गैर नाही. त्यांनी त्यांची नाराजी व्यक्त करणं आणि पक्षाच्या नेत्याच्याबद्दल असणारी सहानुभूती व्यक्त करणं याच्यामध्ये काय गैर नाही. पण योग्य वेळ आली की सगळे आपापल्या पद्धतीने या ठिकाणी महायुतीचा प्रचार करताना सर्वजण दिसतील. मला महायुतीचा उमेदवार करण्याच्या आधी पक्षाच्या नेत्यांना सर्वांना कळवण्यात आलं होतं की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना परत आपण उमेदवारी देतोय. त्यामुळे चर्चा करून मला वाटते आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याशी पण पक्षाची चर्चा झालेली आहे. मला अडचण वाटत नाही, योग्य वेळी योग्य मार्ग निघतील आणि सर्वजण महायुतीचे एकत्र राहतील अशा पद्धतीचं चित्र.
आपण मोहिते पाटील
वैयक्तिक उमेदवार म्हणून मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहात?
मी निश्चितपणे भेट घेणार आहे आणि मला त्याच्यामध्ये काय कुठली शंका नाही की मोहिते पाटील सहकार्य करतील असं.
भेट घेणार आहात?